एकशे ऐंशी दोनशे अकरा के
थांबा थांबा, मला बघू दे. किती?
सापडलं.
दोनशे
दोनशे अकरा के, एकशे ऐंशी के, एकशे नव्वद के, एकशे सत्तर रुपये बी, दोनशे रुपये के,
दोनशे
एकशे पासष्ट, एकशे एक्कावन्न, एकशे सत्तर, एकशे साठ, एकशे पंच्याहत्तर के. काय
सगळे डबल ना ते.
हा ते डबल ते तेच म्हणतो. एकशे एक्कावन्न, एकशे पंच्याहत्तर, दोनशे रुपये डबल के. शंभर दोनशे अकरा रुपये, पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये डबल के, दोनशे रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे साठ रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे अकरा रुपये डबल के, दोनशे ऐंशी रुपये, तीनशे अकरा, तीनशे रुपये, दोनशे एक्कावन्न,
दोनशे अठ्ठावन्न.
दोनशे एक्कावन्न, तीनशे रुपये, तीनशे अकरा, तीनशे पंधरा रुपये, तीनशे एकवीस रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे नव्वद रुपये, तीनशे रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये,
गाडीला देणार ना पाच पंचवीस पन्नास ते घेऊन घेईन
दोनशे पंच्याहत्तर, दोनशे ऐंशी, तीनशे अकरा, बरोबर, तीनशे पंचवीस, कर रे श्याम कर, तीनशे एकवीस,
चार श्याम कर एवढं जागा बरोबर चल. बी डबल पी चार.
दोनशे नव्वद,
चला.
तीनशे पंधरा, दोनशे एक्कावन्न, तीनशे एकवीस, तीनशे एकवीस, दोनशे ऐंशी, तीनशे अकरा, तीनशे दहा रुपये, तीनशे पंधरा रुपये, दोनशे नव्वद पंच्याण्णव रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये, दोनशे नव्वद रुपये, तीनशे अकरा पंधरा रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, दोनशे पंच्याण्णव, तीनशे रुपये, दोनशे पंच्याऐंशी, दोनशे रुपये डबल के, दोनशे एकवीस रुपये डबल के, दोनशे डबल के, दोनशे एकवीस डबल के, तीनशे अकरा एकवीस, तीनशे वीस, तीनशे पंधरा, एकशे ऐंशी नव्वद, एकशे ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, दोनशे रुपये डबल के, दोनशे अकरा डबल के, एकशे पन्नास रुपये बी.